जिल्ह्यात जिल्हा पोलीस दलातील सोळा पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. गृह खात्याच्या वतीने राज्यातील तीनशे सत्तर पोलीस निरीक्षक, पाचशे एक सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पाचशे छप्पन्न फौजदारांच्या बदल्यांचे आदेश मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी काढण्यात आले. यामध्ये यवतमाळ जिल्हा पोलीस दलातील चार पोलीस निरीक्षक, सहा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि सहा फौजदारांचा समावेश आहे. त्यांचे जिल्ह्याबाहेर स्थानांतरण करण्यात आले. दरवर्षीच मे महिन्यात पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, फौजदार आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रशासकीय कारणावरून आणि विनंतीवरून बदल्या करण्यात येतात. यंदाही गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या गृह खात्यात बदली प्रक्रियेला वेग आला होता. त्याचाच एक भाग म्हणून सत्तावीस मे रोजी दुपारी राज्य पोलीस दलातील आस्थापना विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर सुखविंदर सिंग यांनी राज्यातील तीनशे सत्तर पोलीस निरीक्षक, पाचशे एक सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पाचशे छप्पन्न फौजदारांच्या बदल्यांचे आदेश काढले. या जिल्ह्यातील सोळा पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश आहे. यामध्ये संजय दगडू सोळंके, दिलीप शंकर वडगावकर, सुनील पांडुरंग पंत हुड, अजित तोताराम राठोड आदी पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे प्रवीण जनार्दन वेरुळकर, विवेक सोपान पडघन, नीलिमा शालिग्राम सातव, कैलास सांडू भट्टे, कैलास दत्तू भगत, अजयकुमार विठ्ठल वाढवे, योगेश सुखदेव इंगळे, निलेश बाळासाहेब देशमुख आदींच्या बदल्या झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकांमध्ये समावेश आहे. एवढेच नव्हे तर अश्विनी रामदास गायकवाड, किशोर भानुदास खंडार, राजेश आत्माराम पंडित, दीपक सांगरधर राणे, धनंजय रमेश रत्नपारखी आणि मोहन मच्छिंद्र पाटील आदींच्या बदल्या झालेल्या फौजदारांमध्ये समावेश आहे.